नेवासा विधानसभा मतदारसंघात आमदार म्हणून विठ्ठलराव लंघे हे निवडून आलेत. प्रस्थापित आमदार शंकरराव गडाख यांचा 4000 मतांनी पराभव करीत नेवासा मतदारसंघातून विठ्ठल लंघे विजयी झाले. विजयी झाल्यानंतर लगेचच ढोल ताशांच्या गजरात, डीजेच्या दणदणाटात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत नेवासा फाटा येथील आंबेडकर चौकापर्यंत त्यांची मिरवणूक काढण्यात आली. तर हजारोंच्या संख्येनं यावेळी त्यांचे कार्यकर्ते, समर्थक या मिरवणुकीत सहभागी झाले होते. यावेळी त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. प्रतिनिधी ज्ञानेश सिन्नरकर सह अल्ताफ इनामदार, news today 24, Nevasa.
हा विजय अतिशय ऐतिहासिक आहे. हा विजय आम जनतेचा, गोरगरीब जनतेचा विजय आहे. ही निवडणूक गोरगरीब जनतेनं, आमच्या माता भगिनीनं आणि अथक आमच्या कार्यकर्त्यांच्या परिश्रमावरती आपण निवडणूक जिंकलेली आहे.
भाऊ, आता विकासाचा निश्चित आराखडा कसा असेल?
नक्कीच फार मोठी जबाबदारी आता पडलेली आहे की इथं महायुतीचं सरकार राज्यामध्ये आलेलं आहे आणि मी महायुतीचा आमदार म्हणून काम करणार आहे. निश्चितपणानं विकासाचं विजन घेऊन मी मतदारसंघात उतरणार आहे.